नमस्कार मित्रांनो, टर्निंग पॉईंटस या चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत आहे. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार एकोणावीस या दिवसातील चालू घडामोडीतील महत्त्वाचे दहा प्रश्न त्याचे सविस्तर विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये पाहू. आजचा पहिला प्रश्न आहे, पॉसचे विस्तारित रूप काय? तर त्याला मित्रांनो पॉईंट ऑफ सेल म्हणतात. हे पॉस तुम्हाला माहीत असेल, राशन दुकानामध्ये सध्या हे मशीन दिलं गेलेलं आहे आणि या मशीनच्याद्वारे सध्या आता बँकिंग सेवा देखील मिळणार आहे. म्हणजे तुम्ही तिथं पैसे घेऊ शकता, अकाउंटवरचं बॅलन्स बघू शकता. ह्या सुविधा रेशन दुकानात देखील मिळणार आहेत. म्हणून हा प्रश्नचं मी इन्क्लूड केलं. पॉसचं लॉंग फॉर्म तुम्हाला परीक्षेत विचारलं जाऊ शकतं आणि त्याला म्हणतात पॉईंट ऑफ सेल. आणि दुसरा प्रश्न आहे, प्लास्टिकच्या भस्मासुराशी लढा देण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली? तर मित्रांनो, ज्येष्ठ शास्त्रज्ञ रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापन करण्यात आलेली आहे. बऱ्याच राज्यामध्ये प्लास्टिकची व्याख्या नेमकी केलेली नाही, म्हणून ही समिती काय करणार, कोणते काम करणार, तर पुनर्वापर न होणाऱ्या प्लास्टिकची व्याख्या व वस्तू निश्चित करणे, त्यानंतर विकसित देशांनी केलेले उपाय जे काही असतील प्लास्टिकवर ते भारतात राबवणे, उत्पादनाची मानके कोणत्या वस्तू घ्यावेत हे निश्चित करणे आणि पर्यावरणपूरक आणि किफायतशीर पर्याय सुचवणे, म्हणजे ह्या प्लास्टिकला पर्याय सुचवणे म्हणजे पर्याय सुचवणे, पर्यावरण, अर्थव्यवस्था, समाजावरील परिणाम तपासणे, जे काही साईड इफेक्ट्स होतात त्याचा देखील अभ्यास करणे. विशेष म्हणजे जे काही संयुक्त राष्ट्रांनी प्लास्टिकचे प्रदूषण कमी करण्यासाठी दहा उपाययोजना सुचवले आहेत, कुणी? युनोनी, त्याच्या अंमलबजावणीवर देखरेख ठेवावी अशी सूचना देखील या समितीला समितीला केलेली आहे. प्रश्न तिसरा, Punjab National Bank P N B गैरव्यवहारातील आरोपी मेहुल चोक्सी यांनी कोणत्या देशाचे नागरिकत्व स्वीकारले? तर ते मित्रांनो अँटिगो अँटिगा या देशाचे त्यांना नागरिकत्व स्वीकारलेले आहे. त्यांनी जे काही ते पासपोर्ट वगैरे होतं त्यानं गयाना उच्च आयुक्तालयात जमा केलेलं आहे. मित्रांनो, नरव नीरव मोदी आणि मेहुल चोक्सी यांनी भ्रष्टाचार करून पी एन बीला मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार केला त्या बँकेमध्ये आणि ते देश सोडून गेले. तर त्यांनी अँटिगा येथील नागरिकत्व आता स्वीकारलेलं आहे. प्रश्न चौथा, दक्षिण आफ्रिकेतील कोणत्या आश्रमात महात्मा गांधी यांचा अर्धपुतळा स्थापन करण्यात आला? तर ते मित्रांनो टॉलस्टॉय या आश्रमात महात्मा गांधीजी आणि नेल्सन मंडेला यांचा देखील अर्धपुतळा स्थापित करण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, तिथे एक त्यांनी फार्म स्थापन केले होते, टॉलस्टॉय ते जोहान्सबर्ग, टॉलस्टॉय ते जोहान्सबर्ग ते पस्तीस किलोमीटरचं अंतर महात्मा गांधीजी पायी चलत यायचे. याच मार्गाला महात्मा गांधीजींचं नाव दिलेलं आहे, म्हणजे गांधी मार्ग नावाने ओळखलं जातं. दरवर्षी याच मार्गावर गांधी शांती वॉकचे आयोजन देखील करण्यात येतं. महात्मा गांधीचं मोठ्या प्रमाणात कार्य दक्षिण आफ्रिकेत जे काही भारतीय होते, म्हणजे जे वर्णभेद होता त्यासाठी महात्मा गांधींनी तिथे लढा दिलेला आहे.
प्रश्न पाचवा, चीनचा दोन हजार अठरामधील अर्थव्यवस्थेचा वेग किती आहे? तर ते मित्रांनो सहा पॉईंट सहा आहे. मागच्या अठ्ठावीस वर्षातील ही सर्वात नीचांक आहे. दोन हजार सतरामध्ये त्यांचा जो विकास दर होता तो सहा पॉईंट आठ होता. नव्वद एकोणीसशे नव्वदमध्ये तो तीन पॉईंट नऊ होता. त्यानंतर चीन डेव्हलपमेंट करत नव्वदमध्ये तीन पॉईंट नऊ होता आणि त्यानंतर चीन मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट करत आज जगातली दुसरी अर्थव्यवस्था आहे. जगातली दोन नंबरची अर्थव्यवस्था आहे. एक नंबरची साहजिकच यू एस ए आहे. परंतु यावर्षी दोन हजार अठरामध्ये चीन जो आहे तो मागच्या अठ्ठावीस वर्षातील त्याची जी जी डी पी ग्रोथ आहे ती सगळ्यात कमी आहे. आणि याचा परिणाम कशामुळे झाला मित्रांनो, अमेरिकेबरोबर जे काही व्यापार युद्ध होतं, अमेरिकेनं काय केलं, जे काही ते चीनवरून आयात होतं माल त्याच्यावर अडीचशे अब्ज डॉलरच्या वस्तूवर साधारणतः पंचवीस टक्के आयात कर लावला, इम्पोर्ट ड्युटी लावली. चीनने देखील अमेरिकेच्या एकशे दहा अब्ज डॉलरच्या वस्तूवर कर वाढवला होता. ह्या व्यापार युद्धामुळे चीनची जी काही वेग होता अर्थविकासाचा तो मंदावला आणि शेवटी सहा पॉईंट सहा टक्के ही मागच्या अठ्ठावीस वर्षात सर्वात कमी विकास दर गणलं गेलेला आहे. प्रश्न सहावा, ई व्ही एम मशीनची निर्मिती कोणाकडून केली जाते? तर मित्रांनो भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड व इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यांच्याकडून ही निर्मिती केली जाते. ई व्ही एमचा लॉंग फॉर्म साहजिकच आहे, E for electronic electronic voting machine, हे लक्षात असू द्या, एवढं काही अवघड नाही. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन निर्मिती जी केली जाते ती भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड आणि इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यांच्याकडून. सध्या ई व्ही एम मशीनवर मोठ्या प्रमाणात शंका उपलब्ध केले जातात म्हणून हा प्रश्न घेतलेला आहे. प्रश्न सातवा, ऑक्सफेमच्या अहवालात गृहिणीच्या कामाची वर्षाला किती लाख कोटी डॉलर म्हटले आहे, कामाची जी काही किंमत आहे, तर मित्रांनो ते दहा लाख कोटी डॉलर म्हटलेले आहे. आणि ही दहा लाख कोटी जी आहे ती ॲपल कंपनीच्या आर्थिक उलाढालीपेक्षा देखील जास्त आहे. म्हणजे जी डी पीचा जर विचार केला तर तीन पॉईंट एक टक्के हा म्हणजे जी तिची व्हॅल्यू आहे, म्हणजे बघा म्हणजे एवढं आपण अनपेड काम या गृहिणी करत असतात. या अहवालामध्ये असं म्हटलेलं आहे की जे शहरामध्ये महिला असतात ते दररोज तीनशे बारा मिनिटं म्हणजे पाच तास बारा मिनिटं आणि ग्रामीण भागातील दोनशे एक्क्याण्णव मिनिटं जवळपास पाच तासाच्या जवळ विना मोबदला काम करत असतात. आणि त्याच तुलनेत जर पुरुषाचा विचार केला शहरामध्ये तर ते फक्त अर्धा तास एकोणतीस मिनिट काम करतात आणि ग्रामीण भागामध्ये ते बत्तीस मिनिट विना मोबदला काम करत असतात असं अहवालामध्ये म्हटलेलं आहे. बघा ऑक्सफेमच्या अहवालानुसार आर्थिक मंचाच्या लिंगभेद निर्देशकामध्ये दोन हजार अठरामध्ये भारताचा क्रमांक हा एकशे अठराव्या स्थानावर आहे आणि ही जी क्रमांक आहे तो चीन आणि बांगलादेशपेक्षा देखील वाईट असा आहे असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये भारतामध्ये एकशे एकोणीस व्यक्ती या अब्जाधीश आहेत आणि यापैकी फक्त नऊ महिला या अब्जाधीश आहेत. भारतात असमानता असून त्यातला स्त्री चेहरा अत्यंत महत्त्वाचा असा त्यांनी सांगितलं आहे, म्हणजे स्त्रीबद्दल भेदभाव केला जातो असं या अहवालात म्हटलेलं आहे. महिलांना पुरुषापेक्षा फार कमी प्रमाणात आर्थिक मोबदला दिल दिला जातो कामासंदर्भात असं देखील या अहवालात म्हटलेलं आहे. चालता देव असे संबोधले जाणाऱ्या लिंगायत समाजाचे धर्मगुरू यांचे निधन झाले. ते कोण होते? तर ते मित्रांनो शिवकुमार स्वामी. कर्नाटकातील तुमकुरू येथील सिद्धगंगा मठाचे ते मठाधिपती होते. त्यांचं वय होतं एकशे अकरा वर्ष. त्यांना चालता देव म्हणून ओळखलं जात होतं. त्यांना जे पुरस्कार मिळाले आहेत त्यांना पद्मभूषण आणि कर्नाटक रत्न हा कर्नाटकमधील सर्वोच्च पुरस्कार त्यांना मिळाला आहे. आणि त्यांचा जन्म वीरापुरा गावात झालेला आहे, कर्नाटकमध्येच आहे. आणि एक एप्रिल एकोणीसशे आठला त्यांचा जन्म झालेला आहे. आणि पुढचा प्रश्न, पाच लाख ते दहा लाख या मर्यादेतील उत्पन्नावर सध्या किती टक्के प्राप्तिकर लावला जातो? तर मित्रांनो ते पाच टक्के लावला जातो. तर हे प्राप्तिकर करांची जी काही सीमा आहे त्या सांगून देतो. टू पॉईंट फाईव्ह लॅक ते पाच लाखापर्यंत फक्त पाच टक्के प्राप्तिकर लावला जातो, परंतु पाच ते दहा लाखादरम्यान डायरेक्ट वीस टक्के जो काही प्राप्तिकर लावला जातो. आणि दहा लाखाच्या पुढे जर तुमचं उत्पन्न असेल त्यावर तीस टक्के प्राप्तिकर लावला जातो. आणि ऐंशी क नुसार जर तुम्हाला टॅक्स वाचवायचा असेल तर तुम्ही दीड लाखापर्यंत सेविंग करून जे टॅक्स सेविंग आहे ते टॅक्स सेविंगच करू शकता. मित्रांनो हा प्रश्न घ्यायचा कारण प्रश्न लोकसत्तामध्ये आला होता की लेखानुदानात सवलतीचा पाऊस पडेल, म्हणजे ही जी अडीच लाखाची मर्यादा ती पाच लाख होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, निश्चित अजून झालेलं नाही. त्यामुळे हे तुम्हाला आता माहीत असलं तर पुढचे जे काही टॅक्स स्लॅब असतील ते तुम्हाला नक्कीच लक्षात राहतील. त्यानंतर पेपरामध्ये असं पण एक माहिती आली होती, हलवा पार्टी जेटली विना. आता हे हलवा पार्टी काय असते, जे काही अर्थसंकल्पाची तयारी पूर्ण झाल्यानंतर त्याची प्रत्यक्ष छपाई सुरू होण्यापूर्वी अर्थ मंत्रालयात मोठ्या कढईमध्ये हलवा तयार केला जातो. मग त्यासोबत अर्थमंत्री, त्यांचे सहकारी, राज्यमंत्री तसेच अर्थसंकल्प जे तयार करणारे अधिकारी असतात या हलव्याचा स्वाद घेतात. अर्थसंकल्पाबाबत गुप्तता पाळावी जात असल्याने अर्थ मंत्रालयातील अधिकारी, त्यानंतर कर्मचारी वर्ग यांना अर्थसंकल्प सादर होईपर्यंत लोकसंपर्कास मनाई आहे. घरातील कोणालाही बोलता येणार नाही. हलवा खाल्ल्यानंतर दरवर्षी हा बंदी हुकूम लागू होतो. परंतु सध्या अरुण जेटली हे आजारी असल्यामुळे ते या पार्टीला उपस्थित नव्हते. परंतु केंद्रीय अर्थमंत्री केंद्रीय अर्थराज्यमंत्री शिवप्रताप शुक्ला यांनी मात्र कर्मचाऱ्यांसोबत याचा आस्वाद घेतला. एक इन्फॉर्मेशन म्हणून तुम्हाला ही माहिती सांगितलेली आहे.
आणि आजचा शेवटचा प्रश्न, दोन हजार चौदा निवडणुकामध्ये ई व्ही एमचा घोटाळा झाल्याचे इंडियन जर्नालिस्ट युनियनने आयोजित केलेल्या एका पत्रकार परिषदेत कुणी आरोप केला? तर तो आहे सईद सुजा. यांनी गोपीनाथ मुंडे यांची देखील हत्या याच कारणास्तव केली असा आरोप देखील त्यांनी केला. आणि बी जे पीने यू पी, मध्य प्रदेश, राजस्थान या याच्यामध्ये त्यांनी ई व्ही एम घोटाळा केला असं म्हटलेलं आहे. परंतु इलेक्शन कमिशनने हे पूर्ण फेटाळून लावलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे निरर्थक आरोप करण्यात काहीच अर्थ नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. सर्व पक्षावर या सईद सुजानं टीका केलेली, सर्व त्यासाठी गुंतलेले होते असं सईद सुजा यांनी म्हटलेलं आहे. ई व्ही एमचं लॉंग फॉर्म तुम्हाला माहीत आहे, इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. आणि आजचा तुमच्यासाठी प्रश्न आहे, विचार करा, कमेंट करा यामध्ये. महात्मा गांधी यांनी दक्षिण आफ्रिकेमध्ये सुरू केलेले वर्तमानपत्र कोणते? कारण टॉलस्टॉय येथे महात्मा गांधीचा अर्धपुतळा स्थापन केल्यामुळं मी हा प्रश्न निवडलेला आहे. विचार करा, कमेंट करा. मध्ये तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. नाही करायचं असेल तर किमान उत्तर तरी तुम्ही शोधून काढा आणि तुमच्या वहीमध्ये ते लिहून ठेवा. यावरती प्रश्न येऊन गेलेले आहेत. आणि कालचा जो प्रश्न होता, विचार करा कमेंट करामध्ये, मुंबई येथे आंतरराष्ट्रीय मॅरेथॉन स्पर्धा झाली होती आणि तुम्हाला ते विजेते देखील सांगितलं होतं. आणि त्या संदर्भात तुम्हाला मॅरेथॉन या स्पर्धा किती किलोमीटरची असते याविषयी प्रश्न विचारला होता. तर मित्रांनो, ह्या मॅरेथॉन स्पर्धा असतात त्या बेचाळीस पॉईंट एक नाईन वन नाईन फाईव्ह किलोमीटरच्या असतात, म्हणजे बेचाळीस किलोमीटर रनिंग करावं लागतं. आणि अर्ध मॅरेथॉन स्पर्धा या साहजिकच एकवीस किलोमीटरच्या असतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा यूट्यूब चॅनल आवडला तर please support my YouTube channel and subscribe and share with your friend. Thanks for watching this video.